सर नमस्ते.
नमस्ते जी, बोला.
सर, सेक्समुळे जे फायदे मिळतात ते हस्तमैथून केल्यानं मिळतात का, याबद्दल माहिती पाहिजे होती.
ओके. अच्छा अच्छा, काय वय तुमचं?
Twenty nine.
अतिशय सुंदर प्रश्न आहे बघा. यंगस्टर म्हणजे अठरा वर्षापासनं ते किती वर्षापर्यंत लोक विचारत असतील आणि नेहमी मेलवर मला येतो. तुमचं अभिनंदन. प्रत्येकाला माहीत असतं, विचारायचं असतं, पण डेअरिंग करत नाही कोणी.
हो.
म्हणून आपल्या या दर्शकांचा सहभाग ह्या खऱ्या कार्यक्रमाची आपली ब्युटी आहे.
नाही करत. हो. नक्कीच.
सांगूया आपण.
हो.
मित्रांनो, तुम्ही म्हणाल ॲक्टमध्ये आणि तुमच्या हस्तमैथूनमध्ये काय फरक असेल? बघा, ॲक्ट हा तुमच्या दोघांची संमती, दोघांचं प्लेजर, दोघांचं एन्जॉयमेंट आणि त्यामध्ये तुम्ही रिलॅक्स आणि स्ट्रेसलेस असता तेव्हा लव मॉलिक्यूल बनतात. Epinephrine, norepinephrine, phenylethylamine, endorphins, oestrogen, progesterone, testosterone हे सर्व हार्मोन्स काय असतात? लव मॉलिक्यूल असतात. मग त्यामुळं हंड्रेड पर्सेंट तुम्हाला सेक्सचे सर्व बेनिफिट मिळतात. पण एकट्यात जेव्हा मास्टरबेशन करता तेव्हा एक गिल्टी फिलिंग आलेलं असतं. कुठंतरी तुम्ही कोपऱ्यात जाऊन लपून करता, ते करताना डोक्यावर खूप प्रेशर आलेलं असतं, स्ट्रेस आलेला असतो. तात्पुरतं तुम्हाला ते इजॅक्युलेशन नंतर रिलीज झाल्यासारखं वाटतं, पण जे बेनिफिट्स ॲक्टिव्हिटीमुळे होतात ते तुम्हाला त्यामुळे होत नाही. आणि अशी जर होत असते तर कशाला पार्टनर जवळ आले असते, कशाला समाग झाला असतं आणि कशाला ही क्रिया बनली असती. मला वाटतं हा डाऊट त्यांचा क्लिअर झाला असेल.